कौंडण्यपूरच्या अंबा रुख्मिणी महोत्सव दोन हजार पंचवीसची सुरुवात यंदा अत्यंत भव्य आणि अनोख्या उपक्रमाने झाली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बोटिंग रेसने या महोत्सवाला शानदार सुरुवात मिळाली आहे. हजारोंच्या उपस्थितीत झालेल्या दीपोत्सव, आरती आणि जलार्पण सोहळ्यांनी संपूर्ण परिसर भक्तिभावाने उजळून निघालाय. कौंडण्यपूर अंबा रुख्मिणी महोत्सव दोन हजार पंचवीस आणि त्याची सुरुवात झाली महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बोटिंग रेसने. वर्धा नदी पात्रात चौदा नोव्हेंबर रोजी झालेला हा नयनरम्य नौका शो पाहण्यासाठी हजारोंचा जनसागर उसळलाय. फटाक्यांची आतिषबाजी, रंगीबिरंगी झगमगीत प्रकाश आणि उत्साहाने भरलेल्या नागरिकांच्या आरोळ्या संपूर्ण परिसराला उत्साहाचे स्वरूप लाभले. या अनोख्या बोटिंग शोचे उद्घाटन झाले रविराज देशमुख, अध्यक्ष, अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समिती यांच्या हस्ते. यांच्यासह गायत्री देशमुख, जगद्गुरू स्वामी श्री राम राजेश्वराचार्यजी माऊली सरकार, श्री अंबिका देवी संस्थानचे पुजारी नरेंद्र महाराज पुरी, सरपंच प्रेमदास राठोड आणि कुर्हा येथील सरपंच मीना नायर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रविराज देशमुख व गायत्री देशमुख यांच्या हस्ते वरदायिनी मातेची नयनरम्य आरती करण्यात आली. आरतीच्या दिव्य प्रकाशाने संपूर्ण परिसर उजळून निघाला. एक लक्ष दीपांनी सजलेले रुक्मिणी मातोश्रींचे माहेरघर हे दृश्य पाहण्यासाठी असंख्य भक्तांनी उपस्थिती लावली. याचबरोबर सप्तसिंधू जलार्पण सोहळ्यात हजारो महिलांनी सहभाग घेऊन भक्तिभावाचा महासागर निर्माण केलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समितीचे सचिव अक्षय पुंडेकर यांनी केलेत. सूत्रसंचालन अश्विनी विलायतकर यांनी तर आभार प्रदर्शन सुमित तट्टे यांनी केलेत. अंबा रुक्मिणी महोत्सव दोन हजार पंचवीस ने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की हा महोत्सव विदर्भाचा नाही तर विदर्भाच्या इतिहासाचा, सांस्कृतिक संपदेचा ओळखणारा सोहळा आहे.